राजेंद्र रुपनर रणजित आला का? श्री नितीन काटकर यशस्वी उत्तर दीपक मंडले धनश्री जलस मसवाड यांच्या वतीने एकावन्न हजार पक्ष सुरुवात ठिकाणी खेळतोय.
कसं दिसतंय बघ. पाहिजे मोबाईलचं ते आणायला पाहिजे होतं.
किरण माने सदाशिव नगर नवनाथ कुंभारचा पट्टा आणि अर्जुन बोडरे हा महादेव ठवरे यांचा पट्टा आहे. खुरुदचा पलवान अशी कुस्ती सुरुवात झालेली आहे. काय त्या अर्जुन बोडरेची तब्येत आहे बघा, काय देखणी तब्येत आहे. जणू सिकंदर पारका असताना असाच दिसत होता आणि अशी तब्येत लाभलेली आहे. आता तीन कुस्त्या राहिल्या सरपंच साहेब, रमेश साहेब तीन कुस्त्या राहिल्या. राहुल चव्हाण आणि कृष्णा सावंत चला, राहुल चव्हाण कृष्णा सावंत या कुस्तीची राजेंद्र अर्जुन गायकवाड पेंटिंग कॉन्ट्रॅक्टर मुंबई, श्री अप्पाजी संभाजी गायकवाड, अप्पा संभाजी गायकवाड तुम्ही आखाड्यावरती या. राजेंद्र अर्जुन गायकवाड तुम्ही आखाड्यावरती या.
बघ बघ, डबल डबल बघ, डबल बघ.
या कुस्तीला पंच म्हणून महान पलवान पोपट रुपनर बसतात.
हाय चालू आहे, चालू आहे की आता बघ, आता आता बघ, आहे चालू.
काय झालंय, रेंज पण नाही आणि पावसानं घोळ झाला सगळा.
या चला राहुल चव्हाण आला का या गावचा गोता तारा? राहुल चव्हाण चला, कृष्णा सावंत चला, दिवरचा कृष्णा सावंत. देणगी दाते अर्जुन राजेंद्र अर्जुन गायकवाड पेंटिंग कॉन्ट्रॅक्टर आले का सर? हो, थोडं साईडला करा की आम्हाला देणगी दाते दिसू द्या.
नाही दिसत ना, दिसत नाही उगाच हे करायला नको.
राजेंद्र गायकवाड साहेब आले का? गायकवाड साहेब चला, गायकवाड साहेब या इकडे, फेटा मांडा गायकवाड साहेबांना. राजेंद्र साहेब या इकडं. काय तब्येत आहे, अशी तब्येत असल्यावर कशाला कोरोना होतोय?
नाही ना, हा हा, नाही दिसत.
उगा बँकेत एफड्या करायच्या, हा तिकडं शेअर मार्केटमध्ये गुंतवायचं, लाखाला महिन्याला सात हजार रुपये पुन्हा काय येतच नाही.